तेव्हा विजयदादा तुम्ही ज्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांबरोबर उभं राहिला याबद्दल मी तुमचे मनापासून तुमच्या आणि तुमच्या सगळ्या कुटुंबाचे मनपूर्वक आभार मानते खर तर आज एक वर्षापूर्वी अनेक घटना झाल्या आज मी आणि अमोलदादा हसत बसतो आता पण एक वर्षापूर्वी आम्ही दोघं कशातून गेलो हे आमच आम्हाला दोघांना माहिती पक्षात कोण राहतंय नाही राहतं हा तर प्रश्न सोडाच ना पक्ष होता न चिन्ह होतं लढायचं फक्त नक्की होतं आणि अमोलदा मी म्हणायचो काय करूया कशावर लढूया अमोलदादा म्हणायचे मी असं करतो चिन्ह नाही ना मिळालं तर मी कबशीवर लढतो म्हटलं तुम्हाला कबतीशी मला मी काय घेऊ मग ते म्हणायचं तुम्ही असं करा तुम्ही ट्रॅक्टर घ्या म्हणलं ट्रॅक्टर घेऊ ते म्हणले ट्रॅक्टर नाही मिळाला तर ऊस घ्या ऊस नाही मिळाला तर दुसरं काय कबशी ट्राय करू पण काहीतरी करायचं आणि रोज चिन्हावरनं मी आणि अमोलदादा चिन्हावर यायचं की तुम्हाला कुठलं चिन्ह मिळेल आम्हाला कारण का ते पक्ष घेऊन गेले होते ते, ते चिन्ह घेऊन गेले होते ते, ते आमदार घेऊन सोसायटी ग्रामपंचायत साखर कारखाना सगळं सगळं आमजोक फकीर इथे अजून काही राहिलंच नव्हतं जायचं त्याच्यामुळे का काय काळजी नव्हती इलेक्शनमध्ये ह्याच्याहून खाली काय होऊ शकतं तर काहीच होऊ शकत नाही आणि बारामतीन शिरूला एक वेगळी गंमत आहे मी जसा म्हाडा ह्याच्यात आदरणीय पवारसाहेब आणि विजयदादांची घट्ट प्रेम मैत्री आणि सगळ्यात महत्वाचा विश्वास आहे त्याचबरोबर विजयदादांना हा मतदारसंघ म्हणजे घर गाव वाडी वस्ती नाती गोती जशी त्यांनी माहिती आहे तर नुसती माहिती नाहीत सांभाळली आहेत आणि आत्ता नाही पाच दशकं सांभाळली आहेत स्वतः त्यांनी त्यामुळे एक वेगळं नातं असतं काही लोकांना वाटतं की काही लोकांना ना आजकाल महाराष्ट्रात गल्लत करतात त्यांना नाती आणि व्यवसाय ह्याच्यातला फरकच कळत नाही नातं हे प्रेमाने आणि विश्वासाने जपलं जातं व्यवहार हा फक्त पैशाने होतो नात्यामध्ये पैसे नसतात आणि व्यवहारामध्ये नातं नसतं तर म्हणूनच व्यवसाय चालतो कारण का व्यवसायात प्रेम आणलं तर मग झालं कल्याण आणि नात्यामध्ये पैसे आणले तरी अडचण त्यामुळे आजकालच्या महाराष्ट्र सरकारला वाटतय की नाती काय अशीच पळतात हो पंधराशे रुपये दिले की नवीन बहिणी हा या भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे कुठलीही बहीण एका पैशाने जोडली जात नाही ती प्रेमाने आणि विश्वासाने जोडली जाते त्यामुळे आज नंतर या राज्यातल्या प्रत्येक नेत्याला मी विनम्र विनंती करते विनम्र की आमच्या बहीण भावाच्या नात्याचा अपमान करू नका जेव्हा अडचण येते तेव्हा बहीण कधी माहेरी पदर पसरून जात नाही ती स्वतःच्या सासरचं जे काय असेल ते वाचवते आणि नवऱ्याला म्हणते तेवढं बाबा माझ्या माहेरी पाठवू दे मला आज माझं माहेर अडचणीत आहे करतात की नाही बहिणी अशा कधी माहेर कुणाचाच अडचणीत येऊ नये बाई पण त्या महिलेचा जीव आणि त्या बहिणीचा जीव त्या माहेरात आयुष्यभर अडकलेला असतो कारण का ती प्रेमाची नाती असतात त्याच्यात व्यवहार नसतो आणि यांचा गैरसमज झालाय की पंधराशे दिले म्हणून ह्या राज्यातल्या महिला त्यांच्याबरोबर उभ्या राहतील आम्ही भगिणी पंधराशे रुपयाला बिकाव नाही आहोत आम्ही स्वाभिमानी मुली आहोत कष्ट करू स्वतःच्या पायावर उभं राहू पण भावाला साथ देऊ भावाला कधी आम्ही रस्त्यावर केव्हा माहेरला कधी रस्त्यावर सोडू देणार नाही आणि आमच्यामुळे माहेरी अडचण होईल माहेरी अडचण होईल असंही कधी वागणार नाही हा एक बाजू झाला दुसरी आता त्यांची खरी बाजू आज बाहेर आली आज माझ्याकडे तो तुमच्याकडे व्हिडिओ आहे का जरा लावा ना आपण माईकवर ऐकू काय काय लोक बोलतात म्हणजे खरंच रामकृष्ण हरी आपलं तर पांडुरंग म्हणजे मी तर हिंमतच करणार नाही असं बोलायची कारण काही आपले संस्कार नाही हे जय श्रीराम म्हणतात मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते कारण भगवान रामाने नेहमी मर्यादाच ठेवून सगळी नाती जपलेली आहे यांच्यासाठी तो चुनावी जुमला होता आमच्यासाठी ती आस्था आहे जेव्हा मी राम कृष्ण हरी म्हणते तेव्हा राम कृष्ण हरी आणि माझा हरी हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा एक मिनिट तुम्ही आमच्या हरीचं नाव घेतलं ना तरी देव पावला तो काही म्हणत नाही सगळं सोडून इथे बसा आणि पांडुरंग हा एकच देव आहे जो म्हणतो माझ्याकडे आला नाही तरी चालेल चांगली सेवा करा मी तुम्हाला दर्शन द्यायला येईन तुम्ही माझ्याकडे यायची गरज नाही कोण म्हणता असं मला सांगा आणि संतांची पावनभूमी आहे संस्कारी आहे आणि यातले कर्तृत्वान से सत्तेत असलेले भाऊ त्यांची भाषणं तुम्ही ऐकली तर रामकृष्ण हरी बाबा एक भाऊ म्हणतो आलं का व्हिडिओ आलं का हा थांबा थांबा हे ऐका हे चमत्कारिक आहेत बाई बोला बाबा कि पंधराशे रुपये विचार करा माहेर जेव्हा आपण सोडून सासरी जातो तेव्हा घरी आमच्या बहिणीला नीट बघा हे सासरपर्यंत सोडणारा तो भाऊ असतो आणि तोच भाऊ जर बहिणीला धमकी देणार असेल कि बघा मत नाही दिला ना तर परत घ्यायची ताकद माझ्यात आहे मग आम्ही बहिणी परवडल्या काही नको भावानी प्रेम दिलं एवढ्यावरच आम्ही खुश असतो नको बाबा तुझे पंधराशे रुपये आणि बहिणींची ताकद हे पंधराशे रुपये परत घेणाऱ्याला भावाला मला खूप आदरपूर्वक प्रेमाने सांगायचंय की या महाराष्ट्रातली लेख माझी बोलत नाही मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेखीबद्दल बोलतेय तिला जर धमकी अशी दिली ना की पंधराशे रुपये परत घेऊन ग्युन, तू घेऊनच दाखवतो बघते तुझा काय कार्यक्रम करते नाही चालेगा आज सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गलिच्छ राजकारण जे सुरू केलं बंद केलं पाहिजे हे सरकार बदललं का पाहिजे तर या घानेड्या गलिच्छ राजकारणासाठी बदल पाहिजे तुम्ही पंधराशे रुपये आम्हाला देत आहे काय स्वतःच्या खिशातले देत नाही आम्ही टॅक्स भरतो मी टॅक्स भरते तुम्ही सगळे टॅक्स भरता आता कोणीतरी पत्रकार म्हणेल अरे शेतकऱ्याला तर टॅक्स माफी आहे हो टॅक्स माफी नाही आहे शेतकऱ्याला तो युरियावर टॅक्स भरतो तो ट्रॅक्टरवर टॅक्स भरतो ज्या ज्या वस्तू तुम्ही शेतीसाठी विकत घेता प्रत्येकावर जीएसटी आहे तो जीएसटी भरता त्या जीएसटीच्या पैशातून ही स्कीम केली त्या स्कीम मधून बहिणींना भाई, पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला बरोबर मतदानाच्या आधी खर तर आम्ही सगळ्या बहिणींनी ना त्या लोकसभेला आभार मानले पाहिजेत बहिणींची आठवण कधी झाली लोकसभा झाल्यानंतर इतके दिवस सरकार होतं का नाही हो बहिणी आठवल्या ना मग हा झटका बसला हे म्हणतात झटका बसत्या पण हे झाल्यावर आणखीन एक ग्रस्त काहीतरी बोलले दोन कथिघ बोलले हा काय बोलले ते महेश, महेश शिंदे काय म्हणाले डिसेंबर मध्ये म्हणजे महेश शिंदे म्हणतायत की डिसेंबर नंतर पैसेच मिळणार नाहीत आणि हे श्री रवी राणा म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर मी हिसकावून घेईन पैसे परत ती कुठली संस्कृती हो आहे का महेश शिंदे तुला काय पाहिजे म्हणलं आम्हाला पंधराशेची गरज नाही म्हणलं तुझ्या ऍप्लिकेशन केलंय का म्हणला केलंय मला नाव सांगते पहिलं डिलीट करतो म्हणलं असं कसं करायला येईल सगळ्यांनाच मिळणार आहे मला बी मिळणार आहे तसं नाही आता दिले डिसेंबर मध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे खत्री साहेब स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे कोण पात्र कोण अपात्र तुम्हाला तुमचं आमदार माहितीये गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे या इलेक्शनला पुढं पुढे यादी काढा आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबर मध्ये करू हा शब्द तुम्हाला देतो बघा अशा लोकांना महाराष्ट्राची सत्ता आपण हातात देणार आहोत त्यामुळे मला काय फार काळजी वाटत नाही जेव्हा योजना आली तेव्हा पत्रकार आम्हाला विचारायचे आता काय होणार आता काय होणार मी वाटच बघत होते कारण का खोटं फार दिवस लपून येत नाही ते बाहेर येतं ओठात पोटातलं ओठात कधीतरी येतच ते आलंय त्याच्यामुळे अशा आणि एकतर जेव्हा मी सांगू ना आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो ना ती काय कपाळावर लिहून गावभर सांगायची नसते जर तुम्ही तुमच्या बहिणीला कुणालाही जर मदत केली ना तर ती न बोलता करायची असते त्याला दिलदार नेता म्हणतात जो सगळीकडे गावभर भोंगा भ भोंगा घेऊन फिरत फिरत बसतो ना हे दिले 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 याला नाही म्हणतो हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण हे नात्यांचा खेळ बनवून बसलं आहे आणि या नात्यांना खेळ मी होऊ देणार नाही त्यामुळे त्यांनी काही करू दे त्यांनी कितीही काही खोटं नाटं बोलू दे त्यांना काय फरक पडत नाही कारण माझ्या एक लक्षात आलं आहे माझाही गैरसमज होता दादाचं माझं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा माझा स्वभाव थोडा बॅकफूटवाला आहे त्याच्यामुळे मी विचार करायचे काय होतं देवजाणे बाई आप अमोलदादा माड्याची तर आम्हाला गॅरंटी होती कारण का माड्यानी तर इथं म्हणजे बारामती आणि शिरूरच्या आधी चिन्ह पोचवायचं काम कोण केलं असेल तर ते माडा लोकसभा मतदारसंघाने केलं होतं <प्थागा> ते तुतारी तुतारी कुठे गाडी भिजली तरी तुतारी तुतारी, तुतारी। अरे म्हणले हो माड्यात फारच तुतारी पोचली आहे आणि जो भेटायचा माड्याचा तो फक्त तुतारी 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 करायचा आणि मग मी आणि अमोलदादांनी ठरवलं की आपल्याही मतदारसंघात मग अमोलदादा मला फोन करायचे ओ त्या गावाचा माणूस आलाय तो म्हणतोय तुतारी वाजवणारा माणूस पोचला नाही मी अमोलदादाला फोन करते अरे तुझ्या त्या, त्या भागात बघ रे बाबा तुतारी वाजव माणूस पोचवला नाही कारण काम अम, अमोलदा माझ्याकडे होतं काय आमच्याकडे ना आमदार ना सोसायटी ना जिल्हा परिषद ना पंचायत समिती ना दूध संघ ना बँक गया था यंत्रणाच नव्हती आमच्याकडे फक्त सगळ्यात मोठी ताकद म्हणजे आमच्या लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता आमच्या बरोबर होती हीच आमची ताकद सगळे नेते शंभर नाही ने, हजार टक्के नेते सगळी तिकडीकडे आणि एखादा आमच्याकडे असला तर त्याच्या घरी आम्ही गेलो किंवा फोटो लावला किंवा कमिटीत घेतला की दुसऱ्या दिवशी बाबा आम्हाला नॉट रिचेबल मी फोन करायची अमोलदाचा काय झालं झाला बघा काही होता काल आपल्याकडे होता आज गायब आहे म्हणलं काय झालं तिसऱ्या दिवशी त्यांच्या व्यासपीठावर प्रवेश असं रोजच होतं आणि कोणी व्हॉट्सअपला फोटो लावला तर घे दमात से काय गमती आता त्या गमती गमती वाटतात त्यावेळी कशातून गेलो आहे आमचं आम्हालाच माहिती पण ठीक आहे आता तो एक वेगळा अनुभव होता आम्ही आपला रामकृष्ण हरी म्हणायचो आणि पुढे जायचो पण ते सगळं इलेक्शन महाराष्ट्राचं एक कुठला पक्ष लढला नाही ते इलेक्शन ह्या राज्यातल्या स्वाभिमानी माणसांनी हातात घेतलं होतं आणि त्याच्यामुळे हेही इलेक्शन जे आता विधानसभा येणार आहे त्याची मला फारशी चिंता नाही आहे आपल्या बदल सत्तेसाठी फक्त नकोय पण आज महाराष्ट्राचा रोज जो अपमान दिल्लीत होतं ना तो मला नाही सहन होत माझं एवढंच म्हणणं आहे की असा सरकार महाराष्ट्रात आणा जो दिल्ली समोर मुजरा करणार नाही एवढीच माझी मापक अपेक्षा आहे पालकमंत्री बदलायचा दिल्लीला निर्णय ग्रामपंचायती तिकीट कुणाला द्यायचं दिल्लीला निर्णय दुधाला भाव किती द्यायचा दिल्लीला निर्णय कांद्याची निर्यात करायची कराई। का नाही दिल्लीला निर्णय हे सगळेच दिल्लीला निर्णय करायचे असतील तर मतं पण त्यांनाच मागा ना इथे कशाला काय करताय मेहबूब शेख तुम्ही बोलला मेहबूबाई ही गोष्ट खरी आहे की या सरकारला अधिकारच नाहीये महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला मतं मागायचं त्यांनी आपल्यासाठी काय केलं मला सांगा आता कांद्यावर आणि दुधावर बोलताय जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं एक वर्ष मी आणि अमोलदादा पार्लमेंटमध्ये रोज दुधाच्या भावासाठी आणि कांद्याच्या भावासाठी सोयाबीनसाठी कपासासाठी लढत होते तेव्हा कुठे गेले होते लोक तेव्हा यांना सुधत नव्हतं जेव्हा सगळे हे शेतकरी कांद्यासाठी रडत होते आंदोलन करत होतो लासल गावला बंद होत होती तिथली सगळी यंत्रणा तेव्हा यांना दिसत नव्हतं तेव्हा कांद्याचं दुःख दिसत नव्हतं जेव्हा शेतकरी आत्महत्या करत होत्या तेव्हा यांना तुमचं दुःख दिसत नव्हतं जेव्हा मुलांची फी भरायला त्यांना पैसे नव्हते तेव्हा यांना तुमचं दुःख दिसलं नाही अहो आशा वळजकर अंगणवाडी सेविका आज मुंबईला आंदोलना करतायत यांना देण्याला पैसे नाही पण अठरा हजार कोटी रुपयाची मेट्रो करायला यांच्याकडे पैसे कांद्याला द्यायला पैसे नाहीत पण हजारो करोड रुपयाचे रस्ते आणि ब्रिज कारण का त्याच्यात मोठे कॉन्ट्रॅक्ट असतात त्याच्यासाठी यांना पैसे म्हणजे गरीबासाठी यांना पैसे नाही आहेत मोठ्यासाठी यांना पैसे आहेत आणि आज मी कधी खोटे नाटे आरोप करत नाही मी आरोप करतच नाही कोणावर आपलं राजकारण तसं नाहीच पण मी तुम्हाला सांगते हा डेटा सांगतो की महाराष्ट्रामध्ये महागाई सगळ्यात जास्त या देशात महागाई महाराष्ट्रात बेरोजगारी महाराष्ट्रात आणि भ्रष्टाचार पण तुमच्या माझ्या महाराष्ट्रातच झालेला एक दुर्दैव आहे आपलं आणि आपल्याला मी तुम्हाला शब्द देते रेकॉर्ड करून ठेवाय सगळं की महाराष्ट्रात भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी जे काय करायला लागेल ते मी करायला माझी तयारी आहे मी का त्यांच्या विरोधात बोलू शकते कारण का माझ्या नाही ना यांच्यासारख्या भानगड्या आता मी भाषण केल्या माझ्या नवऱ्याला पाठवली इन्कम टॅक्स नोटीस पाठवा काय होत नाही लढलेंगे काय करून करून काय त्रास देतील हो आणि डरना मना आहे ज्याला कर नाही त्याला डर कशाचा आणि माझ्या नवऱ्याला सवय झाली आहे त्या नोटीसची मी भाषणातला जरा वाढवला इथून जोर की नोटीस येते की तो उत्तर देतो मग थोडे दिवस गप परत धार वाढली की परत नोटीस आता बातम्या लागल्यात सगळीकडे मला नवऱ्याचा मेसेज आलाय मागाशी आता धार वाढली आता दिवसाला नोटीस येईल म्हटलं नव्वद दिवस सहन कर बाबा <laughs> आता बायकोला बत्तीस वर्ष सहन केलेच नव्वद दिवस चीज आहे कारण का आता इलेक्शन दिवाळीच्या आधी झालं तर पंच्याहत्तर दिवस आणि दिवाळी नंतर झालं तर नव्वद दिवस माझी सगळ्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे पुढचे फक्त नव्वद दिवस मी काही मागत नाहीये तुमच्याकडे एक बहीण म्हणून पदरात फक्त नव्वद दिवस टाका एवढंच मागते बाकी काय नको ना तुम्ही पंधराशे रुपये द्या ना परत द्यायची धमकी आणि आपलं नातं नाही हो नाती अशी पैशांनी होत नाहीत नाती प्रेमाने आणि विश्वासाने होतात आणि तीच नाती ती नातं जोडायला लागत लागतो हिंमत नातं पुढे नेण्यासाठी आणि ते टिकवण्यासाठी ताकद लागते जी आदरणीय पवारसाहेब आणि विजयदादांनी आपल्याला करून दाखवली ही ताकद त्याच्यात कुठलाही व्यवहार नाही हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महारा महाराष्ट्र आहे आणि मोहिते पाटील कुटुंबाचा महाराष्ट्र आहे ज्यांनी सात दशकं या महाराष्ट्राला दिशा द्यायचं काम केलं त्यामुळे या सगळ्या कुटुंबांनी महाराष्ट्र बांधला कोणी एक माणूस नाही हो करू शकत अस आणि आपलं भाग्य आहे की आपल्या पक्षामध्ये जरी चिन्ह नेलं पक्ष नेला, नेला मग लोक विचारतात मग झालं ना आता तुतारी वाजली ना कशाला लढत बसता कोर्टात ती नैतिकतेची लढाई मी काय पक्षासाठी अरे मागितलं असताना तर चिन्ह पक्ष सगळं देऊन टाकलं असतं कुठे मी काय मागत होते मी फक्त पक्षाकडे एक लोकसभेचं तिकीट मागायची एक एक पियाची बदली पण कधी मागितली नाही अठरा वर्ष सगळे बघत होते त्यांच्यावर विश्वास होता मान सन्मान होता ठीक आहे ना त्यांनी करावं सगळ्यांनी आपापले जिल्हे बघावे कोण काय म्हणत आहे पण ज्या चुकीच्या पद्धतीने त्या अदृश्य शक्तीने पक्ष आणि चिन्ह ज्या माणसांनी स्थापन केला त्याच्याकडून काढून घेतला आता ही लढाई अर्धवट नाही सोडायची तुम्ही मला सांगा तुमच्या वडिलांचं घर आहे तुमच्या वडिलांची शेती आहे मी तुम्हाला ईडी सीबीआय इन्कम टॅक्सची नोटीस पाठवली कराल माझ्या नावावर नाही करणार तो पक्ष मला नको आहे तो पक्ष आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि त्यांना तो मिळवून देण्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू पण त्यांना त्यांचा तेन पक्ष आणि हक्क देऊ कारण का नैतिकतेची लढाई ही माझी लढाई नाहीच आहे ही पवार साहेबांसाठी आणि त्या असंख्य करोडो कार्यकर्ते जे त्यांच्यावर उभे राहिले हा कोणी व्यक्तीचा प्रश्न नसतो ती संघटना आहे कुणाच्या एकाची नसते आदरणीय पवार साहेबांबरोबर गेले सहा दशक तुमच्यासारखी असंख्य कुटुंब ज्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांच्यावर उभे राहिली त्यांचा हक्क नाही आहे त्या पक्षावर तुमचा हक्क नाही आहे त्या पक्षावर काय फक्त पवार साहेबांनी तु, तुम्ही काय वेगळे आहात तुम्ही सगळे एकच आहात जेवढा माझा अधिकार पवार साहेबांवर आहे त्याच्यापेक्षा गुंजभर पवार साहेबांवर तुमचा अधिकार जास्त आहे कारण का तुमच्यात असते की ते जास्ती सुखी असतात खरंच आहे मला उद्धव ठाकरे नेहमी चिडवतात तुझे वडील सारखेच कसे का दौरे करतात म्हटलं काय करू ते मला चिडवतात तू आणि तुझी आई ना त्यांना फार घरात त्रास देता म्हणून ते सारखे दौऱ्यावर असतात म्हटलं बरोबर आहे उद्धवजी तुमचं पण खरंच आहे आदरणीय पवार साहेबांचं टॉनिक कोण आहे तर तुम्ही सगळे त्यांचं टॉनिक आहात ते तुमच्यात असले की एवढे रमतात ना की औषध गोळ्या डॉक्टर बॉक्टर कुच नाही लगे रो कालच मला कोणीतरी विचारलं की पवारसाहेब कुठे आहेत म्हणलं दौऱ्यावर म्हणजे ते खुश असणार म्हटलं हो ते दौऱ्यावर असल्यावर सगळ्यात आनंदी असतात कारण का हे प्रेमाची नाती आहेत त्याला कुठली किंमत नाही सत्ता नाही आणि काही नाही ती विश्वास आणि प्रेमाची नाती आहेत आणि सोलापूरकरांचा नादरणीय पवार पवारसाहेबांचं तर वेगळंच नातं आहे माझी आई मला नेहमी सांगते की आदरणीय पवारसाहेब जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले अठ्ठ्याहत्तर साली त्याच्या आधी ते, ते सोलापूरचे पालकमंत्री होते आणि ते जेव्हा आले होते सत्कार घेण्यासाठी तेव्हा सोलापूरकरांनी रस्त्यावर पाकळ्या तेव्हा काही जे पी सी नव्हता तो जे पी नव्हता मोठा हा जे सी पी नव्हता एवढा मोठा तेव्हा तसलं काय नव्हतं सोलापूरकरांचं प्रेम बघा ज्या ज्या रस्त्यांवरनं पवारसाहेबांची जीप गेली तेव्हा जीप होती तेव्हा सगळ्या त्यांनी ते तिथे या फुलांच्या पाखळ्या घातल्या होत्या त्याच्यावरनं पवारसाहेबांची गाडी घेतली होती कशा प्रेम विसरू आणि मी तुम्हाला शब्द देते की जे झालं गेलं गंगेला व्हायला पण ज्या ज्या लोकांनी पक्षाला जेव्हा जेव्हा साथ दिली आहे हे ऋणानं बंद त्यांचा मान सन्मान हा आज नंतर आयुष्यभर जोपर्यंत श्वासात श्वास आहे त्यांचा प्रत्येक कार्यकर्त्याचा नेत्याचा मान सन्मान सुप्रिया सुळे स्वतः विनम्रपणे करेल हा शब्द द्यायला मी आज प्रत्येकाचा मान सन्मान मी तिकीट वगैरे द्यायच्या मागण्या बऱ्याच झाल्या त्याच्यावर आज जयंतराव नाही आहेत आदरणीय पवार साहेब जयंत पाटील साहेब हे विजयदादांचं मार्गदर्शन घेऊनच हे सगळे निर्णय होतील त्यामुळे विजयदादांची ते साहेब बोलतील तो काही निर्णय घेतील पण माझी एवढीच विनंती आहे की आज एक कार्यक्रम झाला आहे वेगळाच माझा पण मतदारसंघात मी आणि अमोलदादा गाडीत आज धैर्यशील दादांना तेच सांगत होते की दोन मागच्या वेळी जेव्हा इलेक्शन झालं नाही ते एकोणीसचं तेव्हा काही ठिकाणी एकत्र पक्ष होता तरी कॅन्डिडेटचा प्रॉब्लेम होता आता हे झाल्यापासून आज प्रत्येक मतदारसंघात सहा सहा कधी सात कधी चार कधी पाच असे इच्छुक झालेत याचा अर्थ पक्षामध्ये टॅलेंट किती आहे मला नेहमी पत्रकार विचारतात की हे निघून गेल्यावर काय होईल हा देश खूप टॅलेंटेड लोक देश मे टॅलेंट की कमी नाही आहे कोणी आओ आई गेली तरी पोरं जगतात ना तर मग या देशात काही टॅलेंट नाही आहे एखादा सोडून गेला तर दुसरा मोठा तिथे उभा करू जो सुरुवातीतून शून्यातून विश्व उभा करेल आणि क्रांती घडवेल या महाराष्ट्रात